आपल्याला काय बघायची आहे? विभक्ती. विभक्ती जे आहेत त्या विभक्तीचे प्रकार किती आहे? विभक्तीचे प्रकार आहेत 8. तर आपल्याला विभक्ती ही आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर विभक्तीचे प्रकार 8 आहे. ते प्रथम जे प्रकार आहे ते 8 प्रकार. पहिला जो काही प्रकार आहे ते आहे प्रथमा, प्रथमा विभक्ती, बरोबर आहे. त्यानंतर दुसरी काय आहे?
द्वितीय विभक्ती.
आहे ना? द्वितीया. हा, विभक्ती. तिसऱ्याला तिसरी तृतीया. हा, तृतीया विभक्ती. ठीक आहे, तृतीया विभक्ती. चौथीला चतुर्थी. ठीक आहे, चतुर्थी, चतुर्थी विभक्ती. ठीक आहे. त्यानंतर पंचमी, पंचमी विभक्ती. त्याच्यानंतर षष्ठी, षष्ठी विभक्ती, षष्ठी विभक्ती. त्यानंतर सप्तमी, सप्तमी विभक्ती, विभक्ती. त्यानंतर अष्टमी आहे ना? हा, संबोधन. अष्टमी म्हणताना याचं संबोधन, संबोधन विभक्ती. अशी एकूण जे आहेत ते विभक्तीचे 8 प्रकार आहेत. हे लक्षात ठेवायचं आहे. आठवी जे आहे ते संबोधन आहे. संबोधन म्हणजे हाक मारणे, आज्ञा करणे असा त्याचा अर्थ होत असतो. तर हे विभक्तीचे 8 प्रकार आणि ह्या प्रत्येक प्रकारामध्ये काय आहे, काहीतरी सलाते, सलानाते, चा चीचे, हा इथे किंवा मग ऊन हून असे प्रत्यय आहेत. आणि प्रत्येक विभक्ती कशी होते ती आपल्याला उदाहरणासह आपल्याला समजून घ्यायचं आहे. विभक्ती समजून घेण्या अगोदर आपल्याला दोन भाग ही विभक्ती समजून घेण्या अगोदर आपलं दोन भाग जो आहे ते समजणं गरजेचं. एक आहे उपसर्ग आणि दुसरं आहे प्रत्यय. ठीक आहे, उपसर्ग आणि प्रत्यय हे समजून घेणं गरजेचं आहे. मग आपल्याला विभक्ती समजून घेण्याच्या अगोदर दोन घटक उपसर्ग आणि प्रत्यय हा भाग समजणं गरजेचं आहे. उपसर्ग काय आणि प्रत्यय म्हणजे काय? तर विभक्ती म्हणजे काय? तर वेगळे होणे किंवा विभक्त होणे, वेगळे होणे किंवा विभक्त होणे. आता या ठिकाणी उपसर्ग म्हणजे काय हे विभक्ती समजण्याच्या अगोदर हे समजणं गरजेचं आहे, लक्षातच ठेवणं गरजेचं आहे. उपसर्ग म्हणजे म्हणजे एखाद्या शब्दाच्या अगोदर जास्तीचे शब्द लावले जातात त्यास काय, त्या शब्दास काय म्हणायचं? उपसर्ग. मग या ठिकाणी म्हणजे एखाद्या शब्दाच्या अगोदर इकडे जे जास्तीचे शब्द आपण लावतो त्या शब्दाला आपण काय म्हणतोय? उपसर्ग. आता समजून घ्या, हा काय हा उपसर्प ऐकायला आलाय मला मागून ना, उपसर्ग. हा, तर मग या ठिकाणी एक शब्द घेतला, मी काय घेतलाय? इमान हा शब्द घेतलाय. तर ह्या इमानाच्या ह्या साईडला मला काहीतरी शब्द लावायचा आहे. समजून घ्या, हा इनाम आहे, है ना, इमान आहे. ठीक आहे, आता मी इथं काय टाकून दिलं? फक्त बे टाकला. काय शब्द झाला? बेमान. ठीक आहे, म्हणजे या शब्दाच्या अगोदर हा अगोदरचा जो शब्द असेल तो काय आहे? उपसर्ग. त्याच्यानंतर हा शब्द एक शब्द घेतलाय. आता या शब्दाच्या अगोदर मी काय टाकलं? फक्त अप, अपशब्द. काय तयार झाला? अपशब्द. ठीक आहे, अगोदर टाकला अपशब्द हा तयार झाला. ओके, त्यानंतर आता प्रत्यय आहे. प्रत्यय तर तुम्हाला प्रत्येकाला माहितीच आहे. शब्दाच्या नंतर लागलेल्या शब्दांना प्रत्यय असे म्हणतात. शब्दाच्या आता नंतर उजव्या साईडला, उपसर्ग हा डाव्या साईडला, प्रत्यय हा उजव्या साईडला. आता या ठिकाणी भावा घेतलं, हे समजा मग या ठिकाणी भावा, याला आपण लावला ला, भावाला, ला हा जो शब्द झाला या ठिकाणी प्रत्यय झाला. तसं या ठिकाणी अप हा जसं की उपसर्ग झालाय तसं हा ला जो झालाय हा काय झाला? प्रत्यय झाला. तसं राजू, आता इथं लावला ने, ने हा जो काही शब्द लावलेला असेल तो झाला प्रत्यय.
मला असं वाटतं की आता या ठिकाणी उपसर्ग आणि प्रत्यय हे समजलं असेल. काही अडचण याच्यामध्ये? म्हणजे शब्दाच्या अगोदर जो शब्द लागतो तो उपसर्ग आणि शब्दाच्या नंतर जो प्रत्यय लागतो त्याला, जो शब्द लागतो त्याला प्रत्यय असं म्हणायचं. ओके. आता याच्यानंतर जे आहे सगळ्याच्या सगळे विभक्ती एकानंतर एक एकानंतर एक उदाहरणासहित आपण बघूया. बघत असताना त्या लगेच लगे आजच्या आजच इथं वर्गामध्ये काय झाल्या पाहिजे, पाठच झाल्या पाहिजे. ओके. आपल्याला काय करायचं आहे आता, एकानंतर एक विभक्त्या समजून घ्यायच्या लक्षपूर्वक. आणि आज तुम्ही लक्षपूर्वक समजून घेतलात ना, यानंतर तुम्हाला विभक्ती हा प्रकरण म्हणजे परीक्षेत आलं तर तुम्हाला म्हणजे असं वाटणारच नाही की आता मला येत नाही म्हणून. आता बघा या ठिकाणी आता प्रथमा विभक्ती बघतोय, तर प्रथमा विभक्तीची एकदा व्याख्या बघा काय सांगितलंय या ठिकाणी. प्रथमा विभक्तीमध्ये सर्वात अगोदर मी इथं लिहिलंय प्रत्यय नाही. आपण प्रत्यय म्हणजे काय पाहिलं, प्रत्यय म्हणजे काय पाहिलं, जेव्हा शब्दाच्या नंतर काही लागूचे शब्द जर आले असतील तर त्याला प्रत्यय असं म्हणतात, बरोबर आहे, शब्दाच्या नंतर. मग आता ही व्याख्या समजून घ्या. ज्या एखाद्या वाक्यामध्ये कर्ता किंवा कर्माला कुठलाच प्रत्यय लागत नाही तेव्हा ती प्रथमा विभक्ती होते. कर्त्याला किंवा कर्माला कुठलाच प्रत्यय लागत नाही. प्रत्यय म्हणजे काय आपण पाहिलं, शब्दाच्या नंतरचे येणारे जे असे शब्द ते प्रत्यय. आता या ठिकाणी मी इथं उदाहरणं घेतलेली, चार उदाहरणं घेतली, चार उदाहरणाकडे आपण लक्ष देऊ. बघा, कर्त्याला किंवा कर्माला कुठलाच प्रत्यय लागत नसेल तर ती प्रथमा विभक्ती. आता उदाहरण बघा, अमन शाळेत जातो. अमन हा कोण आहे? कर्ताय. याला काही प्रत्यय लागला का?
नाही.
नानी शी शी येते नाही, मग याला प्रत्यय लागलेला नाही. तसंच दुसरं वाक्य बघा, मनीषा स्वयंपाक करते. ठीक आहे, मनीषा आहे, नाव आहे, कर्ताय, याला कुठे प्रत्यय लागला का मनीषाला? नाही. आता कर्म स्वयंपाक आहे, पण स्वयंपाकाला कुठं हे लागलं का प्रत्यय? कर्म आहे ना, कर्म काम, याला कुठं प्रत्यय लागला का? इथं कुठं काही नाही लागला, नाही लागला. ओके, बघा, म्हणून ती प्रथम विभक्ती. सुनीता निबंध लिहिते. सुनीता हा कर्ताय, कर्म काय आहे? निबंध लिहिण्याचं आहे. याला कुठं प्रत्यय आहे का? सुनीताला कुठं प्रत्यय आहे का? नाही, या दोघालाही प्रत्यय नाही. म्हणून ही सुद्धा कोणची विभक्ती आहे? प्रथमा विभक्ती. जसं की म्हटलं प्रत्यय नाही. ओके, त्यानंतर चौथं उदाहरण बघा, राघव झाडे लावतो. ठीक आहे, मग या ठिकाणी राघव आहे, राघव आहे. तुम्ही म्हणता झाडे कर्म नाहीये, झाड सुद्धा नाव आहे ना. राघव याला कुठं आलं का प्रत्यय? सला ते, सलाना ते, शी ही गई नाही, म्हणून ही प्रथम विभक्ती. अशा प्रकारचे जर वाक्य आलेले असेल, विभक्ती ओळखा असं आलं असेल, समजून घ्यायचं कर्त्याला किंवा कर्माला कुठे विभक्ती दिसते का गड्या? जर दिसत नसेल तर समजून घ्यायची ती विभक्ती कोणती आहे? प्रथमा विभक्ती आहे. ओके, चला त्यानंतर आता पुढची विभक्ती बघूयात आपण, द्वितीया विभक्ती. आता द्वितीया विभक्तीमध्ये जे काही प्रत्यय आहे, एक वचनीमध्ये सलाते आणि अनेक वचनीमध्ये सलानाते असे प्रत्यय आहे. एक वचनीमध्ये सलाते, अनेक वचनीमध्ये सलानाते. मग व्याख्या काय सांगितली? जेव्हा वाक्यामध्ये कर्माला सला नाते, सलाते, सला नाते, सलाते किंवा सलानाते प्रत्यय लागला असेल, कशाला म्हटलंय? कर्माला. शब्द व्याख्याकडे लक्ष द्यायचं आहे अगोदर. कर्माला सलाते सलानाते प्रत्यय लागला असेल, हा, आणि कर्त्याने म्हणजे जो करणार आहे, कर्त्याने कर्मावर क्रिया केली असेल. काय म्हणलं? कर्माला प्रत्यय लागला असेल. कशाला प्रत्यय? कर्माला. कर्म जे ज्याच्यावर काम करतोय, ज्याच्यावर क्रिया करायची, ज्या संदर्भात आपलं काम करायचं ते, त्याला काय लागला असेल? <coughs> प्रत्यय. आणि जो कर्ता आहे त्या कर्त्याने त्या कर्मावरती क्रिया केली असेल, कर्त्याने कर्मावर क्रिया केली असेल तर समजून घ्यायचं ही विभक्ती कोणची आहे? द्वितीया विभक्ती असेल, तेव्हा त्या विभक्ती द्वितीया विभक्ती असे म्हणायचे. काय कर्माला काय लागला असेल? प्रत्यय. आणि कर्त्याने कोणावर क्रिया केली असेल? कर्मावर क्रिया केली असेल तर समजून घ्यायची ती द्वितीया विभक्ती आहे. मग आता आपण उदाहरणानुसार ते आपण समजून घेऊ. बघा ते कसं आहे. एक उदाहरण बघा, सरांनी विद्यार्थ्यांना बोलावले. सरांनी विद्यार्थ्यांना बोलावले. कर्म कोणचं या ठिकाणी? कर्ता आणि कर्म. बघा, बोलणारा कोण? सर. म्हणजे तो कोण झाला? कर्ता. कर्ता जर ओळखायचा असेल तर या ठिकाणी क्रियापदाला नारा, नारी, नाऱ्या लावलं तर तो आपला भेटतो कर्ता. मग क्रियापद कोणचं उरलं? क्रियापद कोणचं उरलं? विद्यार्थ्यांना. कोणचं उरलं? विद्यार्थ्यांना. या ठिकाणी सरांनी विद्यार्थ्यांना बोलावले. मग या ठिकाणी जो कर्ता आहे हे विद्यार्थी त्यांच्यासाठी कर्म झालं ना. कर्मांना या ठिकाणी ना, या ठिकाणी जो आहे, या ठिकाणी जे कर्म आहे, कर्माला काय लागलेली आहे? या ठिकाणी काय लागली आहे? प्रत्यय लागलेला आहे. आणि जो कर्ता आहे सर, त्यांनी कोणावर क्रिया केली आहे? विद्यार्थ्यावरती बोलवण्याची क्रिया केली. लक्ष द्यायचे, कारण आपल्याला व्याख्या एकदा कळाली तर मग उदाहरणही कळतं. कर्माला काय लागला असेल? प्रत्यय लागला असेल आणि कर्त्याने क्रियापदावर जर क्रिया केली असेल तर समजून घ्यायचं ती द्वितीया विभक्ती आहे. व्याख्येकडे बघत चाललं, काय सांगितलंय काय? दुसरं उदाहरण बघा, आईने बाळाला हसवले. ठीक आहे, आईने बाळाला हसवले. मग यातलं जे काही कर्म आहे, कर्म कोणचं आहे? कर्म कोणतं आहे? बाळ आहे ना. मग बाळाला हा जो ला आहे हे प्रत्यय लागलेला आहे. आणि जो कर्ता आहे, कर्ता कोण आहे? आईने. आईने बाळाला, म्हणजे या ठिकाणी कर्त्याने कर्मावर क्रिया केली. हे जे काही कर्म आहे याला हसवण्याची जी क्रिया आहे त्याच्यावर गेली, आईने बाळाला हसवले. वाक्य मात्र कशाने कशावरती हे समजणं गरजेचं आहे. कर्त्याला काय, कर्माला काय झालं, काय लागलं? प्रत्यय. आणि नंतर कर्त्याने कशावर क्रिया केली आहे? कर्मावर क्रिया केली. हा कर्ता आहे, कर्म जे बाळाला हसवण्याचं जे काम आहे ते बाळ आहे. ते बाळाला म्हणजे ह्या ठिकाणी कर्म आहे, याला काय लागला? प्रत्यय लागला. म्हणून ही कोणची विभक्ती आहे? कोणची विभक्ती आहे? आता तिसरं वाक्य बघा, बाबांनी आईस चारा टाकला. आईस का गाईस आहे? बाबांनी गाईस चारा टाकला. ठीक आहे. मग या ठिकाणी कर्म कोणचं आहे? गाय. गाय, गाय हे कर्म आहे, तिला काय प्रत्यय लागला? आणि नंतर जो कर्ता आहे त्याने कोणावर क्रिया केली आहे? चारा टाकण्याची क्रिया गायीवर केली आहे. म्हणून बाबा या ठिकाणी बाबा आहे, बाबांनी या गायीवरती चारा टाकण्याची क्रिया केली, म्हणून ही विभक्ती कोणची आहे? द्वितीया. ओके. त्यानंतर चौथं वाक्य बघा, त्यांनी आम्हाला जायला सांगितले. त्यांनी आम्हाला जायला सांगितले. सांगणारा कोणी? त्यांनी, म्हणजे तो जो काय असेल. मग या ठिकाणी कर्म काय आहे? जायला. त्यांनी जायला, आम्हाला, दोन कर्म आले या ठिकाणी. या ठिकाणी दिसतंय त्यांनी आम्हाला, ठीक आहे, तुम्हाला जायला पण दिसेल, जायला. नंतर मग या ठिकाणी कर्ता कोण आहे? त्यांनी. या ठिकाणी आम्हाला जे मुख्य क्रियापद आहे, मुख्य जे काही कर्म आहे, मुख्य कर्म आम्ही आहे त्यातले, आम्ही जायलाची देखील त्यांनी आम्हाला सांगितले. काय? जायला सांगितले. त्यांनी आम्हाला जायला सांगितले. मग या ठिकाणी जे काय आहे, कर्माला काय लागलं आहे? जाण्याचं जे काही आहे, जाण्याला किंवा जायला, हे जाण्याचं कर्म आहे समजून या जाण्याला काय लागला? प्रत्यय लागलेला आहे. आणि या ठिकाणी कर्त्याने काय केली? त्याच्यावरती क्रिया, कर्मावर क्रिया केली आहे. म्हणून ही सुद्धा कोणची विभक्ती आहे? द्वितीया विभक्ती आहे. अशा प्रकारे प्रथम आणि द्वितीय विभक्ती आपण पाहिली. यानंतर आपण लगेच तृतीय आणि चतुर्थी विभक्ती. ओके.